हे बघा रामगिरी महाराजाने जे वक्तृत्व केलं त्याचा मी अगोदर निषेध करतो आहे आणि आता इलेक्शन आहे इलेक्शनच्या अगोदर दोन समाजामध्ये कसं तेढ निर्माण होईल याचा प्रयत्न काही पॉलिटिकल पार्टी करतात आणि विशेष म्हणजे जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी रामगिरी महाराजला या वक्तृत्वावर त्यांना सपोर्ट करतात म्हणजे चुकीचा एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे मुख्यमंत्री म्हणजे हा राजा असतो आणि राजाच्या नजरेत सर्व समान असतात मुख्यमंत्री राजधर्म विसरले मला वाटत नाही की मुख्यमंत्रीचा असा जे त्यांनी वक्तृत्वाला करणाऱ्याच्या पाठीशी घालतात हे चुकीचं आपला पुरोगामी महाराष्ट्रामध्ये कधीच सैन होत नाही निश्चिती याचा मुख्यमंत्र्यांनाही माझी मुख्यमंत्र्यांनी जे सपोर्ट केला त्याचाही मी मुख्यमंत्रीचा निषेध करतो आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या मताचा मी झाला जागे जागेजागी आंदोलन झाले पथराव झाला आणि त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या महाराजांच्या बाजूला जाऊन बसले आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे की ते महाराजाला कुणी धक्का लावू शकत नाही असं वक्तव्य देखील मुख्यमंत्री तेच म्हटले मुख्यमंत्री म्हणजे राजा असतो आणि ज्या खुर्चीवर म्हणतात ज्या खुर्चीवर बसतात ते मुख्यमंत्री जी खुर्ची असती ते न्याय देण्याचं काम करत ते कोणता समाज जात धर्म पंत पात बहात नाही त्यांच्या नजरेत सर्व समान असतात पण असा न करता ते एकाला मदत करणे म्हणजे हा राजधर्माचा अपमान आहे हा राजधर्माचा अपमान त्यांनी केलं मी माझ्या स्पष्ट म्हणणं की मुख्यमंत्रीच्या अशा वागणूकमुळे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे